आता नमस्कार मित्रांनो, माझं नाव रविद्र घोरपडे. मी इथं सामान्य गावामध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर आपण यांना बोरचा पॉइंट पाहिजे महाराजांना, तर आपण त्यांना त्यांचं नाव गाव विचारू. महाराज, तुमचं नाव गाव सांगा.
नमस्कार, मी हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज सबलस, वडुले बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
महाराज, मला एक विचारायचं, तुम्हाला हा पॉइंट मी कुठून सांगितलं, तुम्ही सांगा.
आपल्या घरी जागेवरूनच.
ते बंगला आहे त्यांचा मित्रांनो, ते बंगला दाखवा दादा. ते बंगल्यापासून मी तिथून तिथं ते सौर पंपाचं आहे, तिथून मी सांगितलं पॉइंट हा.
हो, जागेवरूनच पॉईंट इथला सांगू.
हे बघ, एवढे जण आहे इथं, तर यांना विचारून पहा. तिथून मी हे सांगितलं होतं ह्या लोकेशनला, ते दोन्ही झाडाच्या मध्ये ही जागा.
हो, बरोबर.
तर इतक्या लांबून सांगणं सोपं नाही आणि मी चेक पण करून देतो आता.
नाही.
तर महाराज, तुम्ही जे लागल ते समाधान राहा बरं.
हो हो, अगदी अगदी, काय अडचण.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, देतो मी चेक. आता पुढं चाललो, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. आता पहा, इथं एक पाच आहे. तर मी एक रेष अशी ओढली, हा, ही रेष अशी ओढली, हा, ही एक रेष ओढली. हा, आता मी इथून परत पुढं चाललो. आता इथून हे मागच्याच काही नाही, आता मला दुसरी धरायची. तर मी चाललो, इथं काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही इथं.
ते पाहिलं.
तर मी परत एक रेष अशी इथून अशी ओढली. हा, तर मी परत पुढं चाललो, इथं काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आता ती लाईन ती पुढं क्रॉस मारला, तिथं मारली, तर ती लाईन अशी चालली. हा,
हम्म.
परत मी पुढं पुढं चाललो, परत पाण्याचा झरा हा एक तोच झरा आहे इकडं. तर मित्रांनो, हे बघा महाराज इथंच महाराजांना हे झाड मी पकडायला लावलं होतं तिकडं. महाराज बरोबर आहे ना?
हो, अगदी.
हेच झाड पकडायला लावलं ना नक्की का दुसरं होतं?
ते झाडाला टच केलं का लगेच नारळ वर होईल.
<laughs> महाराजांनी टच, महाराज टच करा, आपण एवढा व्हिडिओ बनवू. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी पॅक देऊ.
हा हा, बरं,
हा, थांबा थांबा थांबा. आता तुम्ही पाहू शकता त्यांनी टच केल्यावर कसं होतं. टच करा, हात काढा, टच करून पहा, का टच करा, ते लगेच इकडे येतं.
बरोबर.
थांबा एक मिनिट, मी पॅक धरलं.
हे तर जवळ आहे ते तुम्ही.
हा हा, करा आता.
थोडस करून लगेच काढता का?
टच नसतं.
टच करू नुसतं टच, हा बस, खरं पूर्ण खात्री करून <laughs> आहे ना लक्षात.
नाही
आणि हे तिकडून मी करीत होतो का नाही असं, बरोबर ना?
हो, आता हे तरी जवळ आहे, आपण तुम्ही किती दूर होता.
हा लांबून केलं झालं ते बरोबर.
हा, तरी पण ते हलत होते.
चला आपण इथं परत अजून खात्री करू एक तव्याची याची, मग फायनल करू आपण.
आता उपटायचं झाड.
हा तर झाड उपटताना दाखव.
दगड आहे का आता तुमच्याकडे लगेच गिऱ्हाईक ठेवायला?
नाही मी आहे इथं, उपटताना दाखव फक्त एवढं. त्यांचं झाड आहे ना. हे बघा मित्रांनो, ह्या झाडाखाली पाणी आहे. आता पाहू आपण ह्या झाडाखाली किती पाणी होतं. पाणी लागल्यावर हे महाराज सांगते ना आपलं. दे बस दादा, थांब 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 दादा,
बस माती नको करू रे खाली.
बस बस भाई, काढून
ही जागा हलवायची नाही. च्या नावात नासरेतकर येशूच्या नावात फिरवायला सुरुवात कर. नासरेतकर येशूच्या नावात पलीकडच्या साईडला फिरव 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 फिरव, येशूच्या नावात फिरव. नासरेतकर येशूच्या नावात पलीकडून फिरव. तू परमेश्वर देव बाप्पा, तुम्ही जिवंत आहात, तुम्ही आमच्या बरोबर आहे. तुमचं वचन सांगतो, 2 किंवा 3 जण माझ्या नावात ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी मी उतरून येतो. आता तुम्ही आमच्या ते म्हणून धन्यवाद देतो. आणि याला डावीकड किंवा उजवीकड जोरात फिरून दाखव, थांबून नका देऊ याला. याला उजवीकड फिरव किंवा डावीकड फिरव येशूच्या नावात. नासरेतकर येशूच्या नावात फिरव फिरव, उजवीकड फिरव फिरव, जोरात फिरव. परमेश्वर देव बाप्पा तुम्ही जिवंत आहे, पलीकडून फिरव येशूच्या नावात. नासरेतकर येशूच्या नावात. यांचा पूर्ण विश्वास तयार कर, पूर्ण फिरव येशूच्या नावात फिरव फिरव, उजवीकड फिरव फिरव. यांचे निगेटिव्ह विचार काढून टाक, उजवीकड फिरव फिरव, उजवीकड उजवीकड फिरव. थांबव थांबव, डाव्या हाताला फिरव, डाव्या हाताला फिरव, त्यांच्या डाव्या हाताला फिरव, बनेलवाल्यांच्या डाव्या हाताला फिरव येशूच्या नावात. नासरेतकर येशूच्या नावात एकदा फिरून दाखव. नासरेतकर येशूच्या नावात त्यांचा पूर्ण विश्वास पटन, पाणी खरोखर परमेश्वर जिवंत आहे म्हणून. फिरव डाव्या हाताला आणि थांब येशूच्या नावात फिरव फिरव येशूच्या नावात, थांबू नको, येशूच्या नावात फिरव फिरव फिरव.
अजिबात नाही, विशेष नाही घेऊ.
हा तू बॅलन्स घे फक्त, तू पडू नको फक्त, तू त्यांना पक्का धर, पक्का धर, आमची खात्री होती.
हा, सोडायचं नाही. हा, सोडायचं नाही.
फिरव यांना, फिरव फिरव, माझ्याकडे येऊ दे. उजव्या हाताला फिरव आणि थांबव थांबव थांबव, डाव्या हाताला फिरवून दाखव. थांबव येशूच्या नावात थांबव आणि डाव्या हाताला फिरव फिरव, डाव्या हाताला येशूच्या नावात, महान येशू ख्रिस्ताच्या नावात डाव्या हाताला फिरव. नासरेतकर येशूच्या नावात फिरव फिरव, नासरेतकर येशूच्या नावात डावीकर फिरव. थांबव आता आणि याला ना उजव्या हाताला एकदा फिरवून दाखव. जोरात फिरव, पण थांबू नको, फिरव जोरात, एकदा जोरात फिरव, फुल फिरव. बस दादा त्याच्यात बोलाव, दादा त्याच्यात बोला, खरंच खरंच फिरलं का नाही?
व्हिडिओ.
आणि मी उभं राहिलो होतो फक्त, आपोआप जिकडे फिरलं तिकडे फिरलं, काही कळलंच नाही.
हा चालेल, धन्यवाद आहे. हे महत्वाचं आहे, बरोबर आहे, महत्वाचं आहे. अगोदर बरोबर आहे. तुम्ही यावं, खात्री करा, तुम्ही करा दादा, तुम्ही करा, तुम्ही करा. मी तर म्हणतो सगळेच करा.
तिथं विषयच नाही काही.
खात्री. हा, चालू कर बरं का दादा. थोडे थोडे बनवतात का त्यांना विचारू आपण. नाही ना, आता मी बोलतो.
हम्म. हम्म.
नासरीत का येशूच्या नावात यांना डाव्या हाताला फिरव, फिरव, थांबू नको. येशूच्या नावात फिरवायला सुरुवात कर. पाणी असेल तर फिरव, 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 थांबव, थांबव, थांबव. उजव्या हाताला फिरून दाखव एकदा. उजवा हात त्यांचा, माझा नाही, त्यांचा उजवा हात. हे जे घातलेलं आहे का, ह्यो हात उजव्या हाताला फिरव, पलीकडून फिरव, पलीकडून, थांबू नको, पलीकडून फिरव, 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 थांबव, थांबव, थांबव.
हम्म.
डाव्या हाताला फिरवून दाखव. थांबव, थांबव, थांब, बरं जाऊ दे.
नाही नाही, ते
बोलल्याप्रमाणे.
रविद्र घोरपडे जे बोलले त्याप्रमाणे ते फिरतंय.
हा,
उजवीकडे म्हटलं तर उजवीकडे, डावीकडे म्हटलं तर डावी.
धन्यवाद बरं का दादा.